संपूर्ण अंगाला भस्म आणि कडाक्याच्या थंडीत अंगावर एकही कपडा नाही. कधी कमरेला आणि डोक्याला झेंडूच्या माळा तर कधी हातात डमरू. यंदाच्या प्रयागराजच्या कुंभमेळ्यातील अनेक साधू सोशल मीडियावर व्हायरल झाले. नागा साधू आपल्या चित्रविचित्र तपस्यांमुळे तसंच वर्तनामुळे चर्चेत येतात. यंदाचे काही साधू त्यांच्या आक्रमक होण्यामुळे तसंच पत्रकारांना मारहाण करण्यामुळेही चर्चेत आले. मात्र हेच साधू कधी काळी लढवय्ये साधू होते अशी इतिहासाची पानं सांगतात. अठराव्या शतकातील पानिपतची लढाई असो, अहमद शाह अब्दालीशी दोन हात करणं असो व अनेक राजपूत राजांना लष्करी मदत पुरवणं असो, नागा साधूंनी त्यामध्ये महत्वाची भूमिका वठवली आहे. जाणून घेणार आहोत इतिहास काय सांगतो या लढवय्या नागा साधूंबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हिंदू धर्मातील वैष्णव आणि शैव या दोन संप्रदायांमध्ये प्रामुख्यानं बहुतांश आध्यात्मिक विश्व व्यापलेलं आहे. भगवान विष्णू अथवा विष्णूचे अवतार असलेल्या राम आणि कृष्ण या दोन देवांना जे मानतात ते वैष्णव म्हणवले जातात, तर जे भगवान शंकराला मानतात त्यांना शैव म्हटलं जातं. एकूण तेरा आखाडे शैव, वैष्णव आणि शीख धर्मानं प्रभावित असलेल्या उदासीन आखाड्यांमध्ये विभागले गेले. वैष्णव आखाड्यांमधील साधूंना वैरागी म्हटलं जातं, तर शैव आखाड्यांमधील साधूंना दशनामी वा संन्यासी म्हटलं जातं. त्यामुळे नागा संन्यासी आढळतात ते फक्त शैव आखाड्यांमध्येच. नागा साधूंबाबतच्या विविध प्रश्नांची उत्तरं शोधतानाच अनेक नागा साधूंनी आपले पूर्वज नागा साधू हे लढवय्ये असल्याचा दावा केला. दीप्ती राऊत यांनी आपल्या कुंभमेळा एक दृष्टिक्षेप या पुस्तकात या संदर्भात माहिती दिली आहे. देशात परकीय सत्तांनी धुमाकूळ माजवत असताना साधूंचा एक गट शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांनी धर्मरक्षणासाठी शस्त्र हातात घेण्याची परवानगी त्यांच्याकडे मागितली. शंकराचार्यांनी त्यास विरोध केला. धर्माच्या रक्षणासाठी शस्त्राची गरज नसून त्यासाठी शास्त्रच सक्षम असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. सरते शेवटी साधूंचा एक गट वेगळा झाला आणि त्यांनी हातात शस्त्र घेतलं. शास्त्रासोबतच त्यांनी शस्त्रांचाही सराव केला. ते परकीयांविरोधात लढले आणि त्यांनी हिंदू धर्माचं रक्षण केलं असं सांगितलं जातं. काही गिरी गोसावी आपल्या प्रशिक्षित पलटणी घेऊन अवधचा नवाब, भरतपूरचा जाट राजा, बनारसचा राजा, बुंदेलखंडचे राजे, मराठी राजे माधवजी सिंधिया, जयपूर जैसलमेरचे महाराज यांच्यासाठी लढले आहेत. भारतीय इतिहासकार सर जादूनाथ सरकार यांनी आपल्या A History of Dashnami Naga Sanyasis या आपल्या पुस्तकांमध्ये नागा साधू आणि त्यांनी केलेल्या अनेक लढायांबाबत सविस्तर माहिती दिली आहे. ते कोणत्या राजांसाठी कधी लढले याविषयीचा सविस्तर इतिहास त्यांनी आपल्या पुस्तकात नमूद केला. आपल्या पुस्तकात ते अठराव्या शतकातील तीन महत्वाच्या दशनामी नागा साधूंविषयी विस्तारानं माहिती देतात.
या दशनामी नागा साधूंमध्ये राजेंद्रगिरी गोसावी आणि त्यांचे शिष्य असलेले दोन भाऊ म्हणजेच अनुपगिरी गोसावी आणि उमरावगिरी गोसावी यांच्याविषयीचा इतिहास सांगतात. अनुपगिरी आणि उमरावगिरी हे दोन नागासाधू लढवय्ये म्हणून महत्वाची कामगिरी बजावताना दिसतात. आपल्या कारकिर्दीच्या सर्वोच्च शिखरावर असताना ते पायदळ तसेच घोडदळाने सुसज्ज असलेल्या तब्बल चाळीस हजार नागा साधूंचं नेतृत्व करत होते, असंही सर आपल्या अभ्यासात नमूद करतात. सतराशे एक्कावन्न ते सतराशे त्रेपन्न या काळात राजेंद्रगिरी हे मुघल शासक अहमद शहाचे वजीर असलेल्या सफदर जंगसाठी काम करत होते. तेव्हा अवधचा शासक असलेल्या सफदर जंग यांच्या सर्व लष्करी मोहिमांमध्ये राजेंद्रगिरी हे प्रमुख योद्धा होते. सतराशे त्रेपन्न मध्ये राजेंद्रगिरी यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे अनुयायी असलेले अनुपगिरी आणि उमरावगिरी यांनी सफदर जंग आणि नंतर त्यांचा मुलगा शुजाउद्दौला यांना पाठिंबा देणं आणि त्यांच्यासाठी काम करणं सुरूच ठेवलं. सतराशे छप्पन्न साली अफगाणी आक्रमक अहमद शहा अब्दालीने भारतावर आक्रमण केलं होतं. तेव्हा अनुपगिरींच्या नेतृत्वाखाली अब्दालीच्या विरोधात अनेक लढे देण्यात आल्याचं इतिहासात नमूद आहे. मथुरामध्ये नागा साधूंचा थेट सामना अहमद शाह अब्दाली बरोबर झालेला. अब्दालीनं माजवलेला उत्पात रोखण्यासाठी नागा साधू पुढे आले आणि त्यांनी लढा दिला. अब्दालीच्या या लुटी विरोधात जवळपास चार हजार नागा साधूंनी लढा दिला. यापैकी या लढाईत जवळपास दोन हजार नागा साधू मृत्युमुखी पडले. मात्र त्यांनी गोकुळमधील कृष्णाचं मंदिर विटाळण्यापासून वाचवलं. पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये देखील म्हणजे सतराशे एकसष्ट मध्ये अनुपगिरी यांच्या नेतृत्वातील नागा साधूंनी महत्वाची भूमिका निभावली होती. या लढाईत त्यांनी मुघल सम्राट आणि अफगाण आक्रमकांच्या बाजूनं मराठ्यांच्या विरोधात लढा दिला. खरं तर त्यांचं नग्न असणं अफगाण शासकांना खटकलं होतं. काफिरांना मुसलमानांसमोर यांचं गुप्तांग आणि नितंब उघडं ठेवून राहण्याचं इतकं स्वातंत्र्य कसं काय असू शकतं, असा सवालही अफगाण शासकांकडून करण्यात आला. त्यांच्या नग्नतेमुळे त्रासलेल्या अफगाण शासकांनी त्यांना आपल्या छावणीपासून दूर राहण्याचा आदेश दिला होता. असं असूनही नागा साधू या युद्धात त्यांच्या बाजूनं एकनिष्ठ राहिले. या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला. तसंच विश्वासराव आणि सदाशिवराव भाऊ हे मराठा योद्धे धारातीर्थी पडले. From religious radicalism to army battalions, Nagas and Gosavis in the army of the Nawab Wazirs of Awadh till the seventeen seventy या शोध निबंधात शबीना काझमी सांगतात की सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतच्या युद्धानंतर नवाबाच्या सांगण्यावरून नागा सैनिकांनी युद्धात कामी आलेल्या मराठा सैनिकांवर हिंदू धर्मानुसार अंत्यसंस्कार केले होते. अफगाण रोहिल्ला आणि अवधच्या सैन्यानं मराठा फौजेचा पराभव केला. त्यावेळी मराठा सेनापती विश्वासराव आणि सदाशिवराव यांच्यासह अठ्ठावीस हजार मराठा सैनिकांचे मृतदेह बऱ्याच तडजोडीनंतर सुजाउल दौलाच्या हाती आले. ते त्यानं अनुपगिरी गोसावींकडे अंत्यसंस्कारासाठी सोपवले. अठराव्या शतकाच्या मध्यात उत्तर भारतात सुरजमल यांच्या नेतृत्वाखाली जाट शासकांची सत्ता प्रभावी होती. राजपुताना, जोधपूर, जैसलमेर, बडोदा, कच्छ, मेवाड, अजमेर, झाशी या भागातील विविध राजांसाठी नागा साधूंनी लढाया केल्या होत्या. मात्र राजेंद्रगिरी आणि त्यांचे शिष्य असलेले उमरावगिरी आणि अनुपगिरी यांचे उल्लेख इतिहासात अधिक आढळून येतात. त्यांचं महत्त्व अवधचा नवाब, दिल्लीचा मुघल सम्राट आणि मराठा राजांनी ओळखलं. दशनामींमधील इतर कुणीही नागा साधू इतक्या उच्च पदावर पोहोचू शकलेले नाहीत. मात्र त्यांच्या व्यतिरिक्त इतरही अनेक नागा संन्यासी हे राजपुताना, गुजरात, इतर राज्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यकर्त्यांसाठी धैर्याने लढल्याचे दाखले इतिहासात आजही उपलब्ध आहेत. ते उमरावगिरीप्रमाणेच फार मोठे लढवय्ये झालेले नसले तरीही त्यांची निष्ठा आणि त्यांनी दाखवलेलं धैर्य उल्लेखनीय होतं. दुर्दैवानं त्यांचा इतिहास वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये विखुरलेला असून त्याबाबतच्या तपशीलवार नोंदींचा सध्या अभाव आहे. त्यामुळेच इतिहासकारांना त्यांचं पूर्ण दस्तऐवजीकरण करणं कठीण झालं. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.